आणि आता एक मोठी बातमी समोर येते. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतो. गेल्या अनेक दिवसांपासूनची खरं तर ही मागणी होती. अखेर आता Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय. गेल्या अनेक दिवसांपासूनची, अनेक वर्षांपासूनची खरं तर ही मागणी होती, Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जावा अशी अनेकांकडून मागणी केली जात होती. अखेर Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडल्या गेलेले आहेत. उर्वशी, Marathi भाषेला अखेर अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, काय अधिकची माहिती?
Union Cabinet जी चेअर झालेली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंडर, यांनी आज वेगवेगळ्या जातींना, वेगवेगळ्या भाषांना जे आहे ते अभिजात ह्याचा दर्जा दिला आहे आणि त्यातून एक म्हणजे Marathi आहे. Marathi बरोबरच पाली, प्रकृत, आसामी आणि अजून अशा दोन बघायला गेलं तर अजून अशा दोन प्राकृत आणि बंगाली या सगळ्या भाषा आहेत जे ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे. बरोबरच आपण बघितलं तर प्रत्येक जे Union Cabinet ब्रीफिंग होतीये किंवा Union Cabinet मीटिंग होतीये त्यात आपण maharashtraला खूप मोठा फोकस दिलं जात आहे हे कळून येत आहे. खास करून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारची ही खूप मोठी घोषणा आहे, ती म्हणजे Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणे.
निश्चितच उर्वशी, आपण पाहतोय की अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी, मिळवण्यासाठी अनेक निकष असतात आणि ही मागणी फार जुनी आहे. म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतोय की Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी होती.
गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांनी, केंद्र सरकार यांनी एक नवीन कॅटेगरी म्हणजे Classical Language म्हणजेच अभिजात भाषा अशी म्हणून 12 ऑक्टोबरला डिक्लेअर केलेलं 2004 मध्ये. तेव्हा तमिळ याला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलेला आणि त्याच्यासाठी वेगवेगळे क्रायटेरिया होते आणि आता त्या क्रायटेरियामध्ये आपण बघतो तर Marathi भाषेला पण तो दर्जा दिला गेला आहे आणि बरोबरच वेगवेगळ्या भाषे पण होते. 2014 पर्यंत आपण बघितलेलं की 600 भाषा होती ज्यांना अभिजात दर्जा दिला गेलेला आणि आता Marathi जी भाषा आहे त्यालाही दर्जा दिला गेलाय हे कळून आलंय. इंटर मिनिस्टेरियल कन्सल्टेशन झालंय वेगवेगळ्या मिनिस्ट्रीज मधून, ते सगळ्या मिनिस्ट्रीने येऊन एक कन्क्लुजन काढलंय, तो म्हणजे Marathi भाषा याला अभिजात दर्जा देण्यात येणार.
उर्वशी, maharashtraमध्ये विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. सगळीकडे आता निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी टायमिंग साधलं गेलं, या संदर्भातही काही चर्चा होतीये?
नक्कीच टायमिंगवर चर्चा होतीच आहे आणि जसं मी सांगितलं की मागच्या खूप अशा म्हणजे कॉन्सिक्वेंटली आपण बघितलं वेगवेगळ्या Union Cabinet मीटिंग किंवा जे एक निर्णय घेतले गेलेत ते maharashtra फोकस दिसून येत आहेत. तर नक्कीच अपोजिशन कडून आणि लोकांच्या मनात टायमिंग हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे की आता या पार्श्वभूमीवर, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Marathi लँग्वेजला, Marathi भाषेला अभिजात करणं ह्याच्यावर नक्कीच प्रश्न निर्माण होतो.
निश्चितच, त्यामुळं उर्वशी आपण पाहतोय की या घडीची खरं तर ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी काही निकष देखील असतात. भाषा स्वतंत्र असणं, त्यामध्ये मौलिक साहित्य निर्मिती होणं, भाषेचं वय हे किमान 2000 वर्ष असणं, भाषा प्रवाही तिचं अस्तित्व असणं, हे सारे निकष देखील आता Marathi भाषा पार करते. उर्वशी, आपण पाहतोय की आता Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मात्र खरं तर ही गेल्या अनेक दिवसांपासूनची, अनेक वर्षांपासूनची मागणी होती आणि आता अखेर हा दर्जा देण्यात आला आहे.
नक्कीच आणि बरोबरच आपण बघितलं तर याचा इम्पॅक्ट हा खूप मोठा होणार आहे. जनरली जे Classical Languages किंवा अभिजात भाषा जे असतात त्याचा एक मोटो हा पण असतो की तो त्या राज्यात एम्प्लॉयमेंट जनरेशन, एम्प्लॉयमेंट क्रिएशनसाठी हे खूप महत्त्वपूर्ण असतं आणि तेच कुठे ना कुठे कन्सिडर केलं गेलं आहे की Marathi भाषा याला अभिजात दर्जा देणं आणि म्हणजेच एक एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी क्रिएट होणार असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबरच अकॅडमिकली, रिसर्च वाईज कुठे ना कुठे एक डेव्हलपमेंट होणार हे कुठे ना कुठे एक मोटो राहिला आहे.
निश्चितच, त्यामुळे आपण पाहतोय आता एकीकडे विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, दुसरीकडे हा महत्त्वाचा निर्णय आता केंद्राकडनं घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता याचे कसे पडसाद उमटतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. मात्र अशा पद्धतीचा हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय झालेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची खरं तर ही मागणी होती. Marathi भाषेला जवळपास 2000 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे असं सांगितलं जातं आणि याच Marathi भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी काही निकष असतात, त्यामध्ये प्रामुख्याने आपण प्रेक्षकांना सांगूयात भाषा स्वतंत्र असणं, त्यामध्ये मौलिक साहित्य निर्मिती होणं, भाषेचं वय हे किमान 2000 वर्ष असणं, भाषेचं सलग प्रवाही अस्तित्व असणं, हे सारे निकष आता Marathi भाषा पार करते. आणि कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत आणि गृह मंत्रालयानं 2005 साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिलेले होते. त्याचे देखील काय निकष होते आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आता ऐन विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर केंद्र सरकारच्या वतीनं Marathi भाषेच्या संदर्भात हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचे आता राजकीय दृष्ट्या काही पडसाद उमटतात का, यावर काय प्रतिक्रिया येतात राजकीय वर्तुळातनं, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासूनची ही मागणी अखेर पूर्ण झालेली आहे. त्यामुळं गेल्या अनेक वर्षांपासूनची ही जी प्रतीक्षा आहे आणि या संपूर्ण लढ्यामध्ये ज्यांनी ही मागणी लावून धरलेली होती त्यांच्यासाठी देखील हा अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच मोठा निर्णय आज जाहीर झालेला आहे आणि Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा अखेर मिळालेला आहे.
Zee 24 taas.